बघा कसं चटकतंय, लय बेकार. बघा काय हाल येती. आणि हे बघा, सगळ्या यांना इथं असं सावलीत उभं केलेलं आहे आणि आता यांना पुलाखाली घेऊन जायचं आहे. का केलं आहे, काय नेमकं कारण आहे, चला तर मग यांना खाली पुलाखाली नेतो, पाणी वगैरे पाजून, आणि मग तुम्हाला सांगतो काय आहे नेमकं हे हत्ती उतराचं ऊन. आणि या उन्हामुळे फोनची स्क्रीनसुद्धा तापते आणि व्हिडिओमध्येच बंद पडतो किंवा आवाजमध्येच गुंततो. त्याच्यामुळं म्हटलं चला आता पुलाखाली घेतो यांना, मग तुम्हाला सांगतो या हत्ती उतराच्या उन्हापासून का तुम्हाला बचाव करायचा आहे, शेळ्यांचाही आणि तुमच्या स्वतःचाही. चला तर मग, चला मित्रांनो, चला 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 चला, आले आले आले, चला. अटक आहे. या उन्हामधली सगळ्यात पहिली घ्यायची काळजी ती म्हणजे काय, शेळ्यांना भरपूर पाणी मिळालं पाहिजे. आता ते का, त्याच्यापासून काय नुकसान होतं, नाही पाणी दिलं तर काय लफडे होतात, तुम्हाला सगळं काही सांगतो मी पुलाखाली गेल्यावर. पण सगळ्यात पहिली काळजी या उन्हामध्ये घ्यायची ती म्हणजे काय, तर शेळ्यांना भरपूर पाणी द्यायचं आहे. चला तर मग, यो आई गयो भाई लोगो पुल, पुलवा आई गया. आणि शेळ्यासुद्धा येतील या साईडनं, तर बघूयात येतात का नाही. चाल चाल, डोकून काय पाहती, चाल. चला, आले आले आले. चला तर मित्रांनो, या हत्ती उतराच्या उन्हामुळे का शेळ्या आपल्या परेशान आहेत आणि काय नेमकं प्रॉब्लेम होतोय शेळ्यांना, तर चला सांगतो. बघा मित्रांनो, सर्वप्रथम तर सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे काय, जवळपास मित्रांनो 90 ते 95% शेळ्या ज्या असतात त्या या असतात त्या काळ्या कलरच्या. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे मित्रांनो, जो काळा रंग असतो तो काळा रंग काय करतो, उन्हामुळे जास्त तापतो आणि जास्त तापल्यामुळे शेळ्यांना खूप जास्त परेशानी होती. हे हत्ती उतराचं जे ऊन आहे ना मित्रांनो, खूप जास्त भयानक टेम्परेचर याच्यामध्ये असतं. शेळ्या नुसत्या अशा लप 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 करतात आणि खूप धापा टाकतात. आता या उन्हामुळे काय होतं, शेळ्यांची जे डिहायड्रेशन असतं, आता यांना घाम येण्याचं तर काही विषयच नाही, शेळ्यांना घाम वगैरे काही येत नाही, परंतु जे धापा टाकतात ना, ते पाणी निघत नाही त्याच्यामुळे धापा टाकतात किंवा जास्त लघवी करतात, त्याच्यामुळे त्यांचं काय होतं, डिहायड्रेशन होतं आणि डिहायड्रेशन झाल्यामुळे त्यांना पाण्याची गरज पडते. म्हणून तुम्हाला सुरुवातीला म्हणलो की शेळ्यांना भरपूर पाणी पाजायचं उन्हामध्ये, जेणेकरून शेळ्यांना बरेचसे प्रॉब्लेम आहेत जे की होणार नाही. आता बघा आणखी काय, या उन्हामध्ये काय काळजी घ्यायची मित्रांनो. बघा, एकतर शेळ्या चारायमध्ये एक काळजी घ्यायची, मी बी तेच करतो. सकाळी एक 2-3 तास चारायचे, 11 वाजेच्या अगोदरच शेळ्या एकदम असं सावलीमध्ये बसून ठेवायच्या. आता त्याच्यानंतर दुपारून काय करायचं, 4 वाजेच्या नंतरच जर आभाळाचं वातावरण असेल काय असेल त्या टायमाला तुम्ही चारून घ्या, पण ऊन का पडलं त्यांना एका झाडाखाली, एका शांत वातावरणाखाली, एक शांत हवेमध्ये त्यांना बसून ठेवा. का तर जर ऊन जास्त त्यांना चटकलं आणि जर शेळीला ताप वगैरे आला तर शेळी तिची गाप फेकू शकते, कारण 90% लोकांच्या शेळ्या या दिवसामध्ये गाभण असतात आणि या गाभण काळामध्ये जर कच्च्या गाभण शेळ्या राहिल्या तर त्या गाभडतात आणि गाभडल्यामुळं काय होतं, बराच मोठा लॉस होतो. 3-4 महिने शेळीला सांभाळलेलं असतं आपण, त्याच्यामुळे मग लफड्यातच कपडे होतात सगळे. बघा आता ह्या निघल्यात बघा पुढे समोर जाऊन बसतात. ए थांब, चाल चाल चाल. ती मन्नू लय खतरनाक आहे आपली, सगळ्यात पुढंच राहते कायम निघायचं असलं तर. हां, तर बघा आपला काय विषय चालू होता की ह्या सर्व गोष्टी असतात बघा. ह्या हत्ती उतराच्या उन्हामध्ये आणखी काय काळजी घ्यायची आहे तुम्हाला. हत्ती उतराच्या उन्हामध्ये शेळ्यांना अजिबात अजिबात जास्त दुपारच्या कडकीच्या उन्हामध्ये तापू द्यायचा नाही आहे, कारण काळा रंग हा उन्हाला आकर्षित करतो आणि त्याच्यामुळे शेळ्या तापल्या की मग तुम्ही विचारूच नका, जितका लॉस होईल खतरनाक. मग लॉस झाल्यापेक्षा एकार्ध शेळी गाभाडल्यापेक्षा तुम्ही बसून ठेवलेलं कधीही चांगलं, कारण 5-10 हजार रुपये आपले खाटकन तिथं लॉस होत असतो. या गोष्टी आहे मित्रांनो. हत्ती उतराचं ऊन खूप बेकार आहे. याच्यामध्ये अजूनही काही गोष्टी घडतात, जसं की शेळ्यांना सुशीचा आजार लागणे. सुशीचा आजार तसा अनुवंशिकच शेळ्यांना येत असतो किंवा मग काहीतरी डिफॉल्ट झालेला असतो त्याच्यामुळेच येतो. पण या उन्हामुळे सुद्धा सुशीच्या शेळ्यांना खूप जास्त तकलीफ होते. आता आपल्याकडे तशी शेळी नाही आहे, पण मग होतो आजार, खूप शेळ्या धापा टाकतात, तर याच्यामुळे त्यांना ब्रिदिंग सिस्टममध्ये सुद्धा प्रॉब्लेम होतात, जसं की श्वास घेणे वगैरे वगैरे. काही काही शेळ्यांना तर अटॅकसुद्धा येतो. तर या उन्हामधून सावधान. त्याच्यानंतर बघा बरेचसे लोकं काय करतात, शेळ्यांना आहे ना एकदम पाणी देतात. एकदम पाणी द्यायचं नाही मित्रांनो, थोडं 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 थंड थंड पाणी, खूप जास्त द्यायचं नाही. एक नॉर्मल टेम्परेचरमधलं पाणी त्यांना पाजायचं आहे. जितकं त्यांना नॉर्मल नेचरमध्ये ठेवता येईल तेवढं, खूप जास्त हायटेक करू नका. कारण मी काय म्हणतो, शेळीचं तिचं स्वतःचं वातावरण बघा, तुम्ही तिला खूप हाय क्वालिटीला नेऊ नका. तिचं स्वतःचे शरीर काय म्हणतं, तिच्या स्वतःच्या शरीराची रचना कशी आहे, तिला गरज काय आहे, त्या हिशेबानुसारच तुम्ही तिच्यावर तिला सगळं काही द्यायचं आहे. तिला जर चाराच खायचा असेल तर ती चाराच खाईन. तुम्ही बळजबरी तिला चाटण विटण खुराक देत बसले आणि तिला जर योग्य तो चाराच भेटत नसला तर त्या टायमाला तुमचं काहीच उपयोग नाही आणि बराचसा लॉस तुमचा हा होत असतो. त्याच्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की शेळ्यांना जे गरजेचं आहे ते द्या. आता हे बघा, या उन्हामध्ये माणूससुद्धा जिवंत राहू शकत नाही, इतकं खतरनाक ऊन आहे. तरी लोक या उन्हामध्ये, कडकीच्या उन्हामध्ये माझ्यासारखा मस्तपैकी फेटा बिटा बांधून शेळ्या चारतात. आता तुमचं तुम्ही केली सुरक्षा, पण ते तर जनावर आहे, काळं जनावर तापतं मोकार आणि त्याच्यामुळे खूप मोठा लॉस होतो. आता याच्यामध्ये आणखी काही काळजी घ्यायची असेल का, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शेळ्यांचं बरं का, या दिवसामध्ये शेळ्यांचं शक्यतो लागवड करू नये, कारण आता जर लागवड केली तर पुन्हा उन्हाळ्यामध्येच त्या शेळ्या येतात.
दिवाळी दसऱ्याच्या पिरियडमध्ये कमीत कमी लागवड करायची. हत्ती उतराच्या उन्हामध्ये शेळ्या एकतर राहतही नाही, क्रॉस झाल्या तर त्या उलटून जातात. त्याच्यापेक्षा बोकडाची हाल तुम्ही परेशानी करून घेऊ नये. त्याच्यानंतर बघा, बऱ्याचशा गोष्टी आहे ज्या वातावरणात आता आपल्याला त्याच्या मागची कारणं माहिती नसतात, पण त्या घडतात. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं या दिवसात शक्यतो लागवड करू नये. एक 2-5 दिवस मागं पुढं हत्ती उतरा पित्तरपाट लागायच्या अगोदरच तुम्ही लागवड करायला हवी शेळ्यांची. त्याच्यानंतर बघा आणखी काय गोष्टी आहे. सगळ्यात मेन, सगळ्यात मला तर हेच मेन वाटतं. बघा, तुम्ही 10 शेळ्या घेशान, ते मरतीन, पुन्हा घेशान, पण सगळ्यात मेन आहे मित्रांनो तुमचा जीव. तर या टायमाला तुम्ही कमीत कमी एक थंड पाण्याची, लय लागलं बरं का आता, एक थंड पाण्याची बॉटल तुमच्याजवळ ठेवायची आहे आणि ORSच्या पुड्या तुमच्याजवळ ठेवायच्या आहे. मला आमच्या जोडीदारानंच एक सल्ला दिला होता की दादा तू ORS ठेवा जाय, मी देतो म्हणे घरच्यांना, तर तू बी ठेवा जाय. तर असा सल्ला कोणीतरी दिला पाहिजे. तर मी तुम्हाला सांगतो ORS glucose पावडरच्या पुढे ठेवायचे, कारण डिहायड्रेशन होऊन जर तुम्हाला काही उष्माघाताचा प्रॉब्लेम झाला तर रिकामे कामं होऊ नये म्हणून तुम्ही थोडंसं ग्लुकोज वगैरे ठेवायचं जवळ, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम नाही. कारण हे बघा, एका हिशोबानं बघतो आपण, शेळी येते जाते, 10 घ्याशान 10 जातीन, परंतु तुमचा जीव सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर थोडंसं काळजी घ्या. त्याच्यानंतर बघा, चालू द्या पुढं आपलं. हे सगळं मेन मेन होतं की शेळ्यांना उन्हापासून वाचवा, शांततेनं त्यांना चारा, थंडीच्या याच्या वातावरणातच चारा, त्यांना खूप जास्त उन्हात नेऊ नका, जास्त उन्हामध्ये त्यांना चारू नका. का ते तुम्हाला सांगतो मी आता. बघा, या उन्हामुळे काय होतं, दुपारा एकदम कडक ऊन, रात्री एकदम थंडी. तर याच्यामध्ये काय होतं, शेळ्यांना मस्टर्डीस होण्याचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे जास्त उन्हातही चारायचं नाही आणि खूप जास्त चिखला चुकलातही चारायचं नाही, चिखल्या होतात शेळ्यांना. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, या उन्हामुळे काय होतं, शेळ्यांना मस्टर्डीस होण्याचे प्रमाण वाढते. मस्टर्डीस म्हणजे काय, काशीचे आजार. या टायमाला शेळ्या जणत असतात बऱ्याचशा लोकांच्या दिवाळी दसऱ्याच्या पिरियडमध्ये. तर काय प्रॉब्लेम होतो, या उन्हाचा त्यांना अटॅक होतो, पुन्हा रात्री एकदम थंडी पडते. तर एक तर शक्यतो थंडीची काळजी घ्यायची आणि दुपारा खूप जास्त ऊन लागू नाही द्यायचं, म्हणजे जेणेकरून खूप जास्त टेम्परेचर हे होणार नाही, लगेच दुपारा एकदम ऊन, संध्याकाळी एकदम थंडी, असं झालं तर शेळ्यांना मस्टरीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर ती काळजी तुम्ही घ्यायची आहे. बाकी love you all, bye bye. पूल खूप छान आहे, पण 2 ठिकाणी त्याला कप्पा आहे, नाहीतर इथं मस्त तुम्हाला गाणं म्हणून दाखल असतं एखादं. अब परिंदे भाग जाया असे मार खायगा बेटा. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पाखरू घुमतं इथं, त्याच्यासाठी एक गाणं म्हणूया. टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा कि फिर जुड़ ना पाया, लूटा लूटा किसने उसको ऐसे लूटा कि फिर उड़ ना पाया. उड़ता हुआ वो आसमां से आकर गिरा जमीन पर, ख्वाबों में फिर भी बादल ही थे जो कहता रहा मगर. रे अल्लाह के बंदे हंस दे, अल्लाह के बंदे, अल्लाह के बंदे हंस दे, एक ना एक दिन फिर आएगा. रंधे भैयाच्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही करून घ्या. व्हिडिओला एक लाईक ठोकून एका जणाला पाठवून द्या. भेटतो रंधे भैया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, लव you तुम्हा सर्वांना. शेळी पालन चालू द्या जोमामध्ये. Love you, bye bye. चला, गाणं कसं वाटलं कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.